नमस्कार, मी पुष्पा गांगर्डे, आई तुमच्या संवादाची सोबती या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. तर स्पीचथेरपी म्हणजे तरी नेमकं काय? आता आपण ऑफिशियली जेव्हा स्पीच थेरपीच्या क्लासला जातो त्या ठिकाणी मुलांना आवाज एक काचेची म्हणा किंवा कुठली तरी एक बंद रूममध्ये बसून त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे आवाज ऐकवले जातात, वेगवेगळे शब्द अक्षरं शिकवले जातात. त्यानंतर प्रत्येक शब्द शिकवताना म्हणजे घरातील कुठले वस्तू असतील किंवा व्यक्ती असतील त्या वस्तूंची नावं एका याच्यावरती कार्डवरती लिहून दाखवले जातात आणि त्यानंतर वाक्य अशा प्रकारचे थेरपी दिली जाते. परंतु आपल्याला मुलांना थेरपी ही म्हणजे जी आपण या चॅनलमधून देणार आहे ती कशी नॅचरली जे आई आणि बाळाचं संभाषण असतं, इतर कुठल्याही बाळाचं आणि आईच्या संभाषणामधून ते बाळ जे भाषा शिकलेलं असतं त्याच पद्धतीने आपण आता ही स्पीचथेरपी देणार आहे. स्पीचथेरपी आता यामध्ये स्पीचथेरपी कोणाला द्यावी लागते? तर स्पीचथेरपी ज्या मुलांना बोलता येत नाही त्या मुलांना स्पीचथेरपी द्यावी लागते. मग ते बोलता न येण्याची वेगवेगळी कारणं आहेत. एक पहिलं कारण आहे की बाळ ते कर्णबधीर आहे, त्याला ऐकू येत नाही म्हणून आपल्याला त्याला स्पीचथेरपी द्यायची आहे. दुसरं कारण आहे त्याला वाचा दोष आहे कुठला तरी, तर त्यानुसार त्याचे वेगवेगळ्या प्रकारचे व्यायाम करून घेऊन त्याला आपल्याला बोलायला शिकवायचं आहे. तिसरा प्रकार आहे ऑटिझम. ऑटिझममध्ये पण त्या मुलांचं लक्ष नसतं, त्यामुळं त्यांनाही स्पीचथेरपी द्यावी लागते. आणि काही मुलं अशी आहेत की त्यांचा काही प्रॉब्लेम आहे हे काही लक्षात येत नाही. डॉक्टरांना जर दाखवले तर ते त्यांच्या पद्धतीने सर्व प्रकारच्या टेस्ट करून घेतात, सर्व टेस्ट नॉर्मल असतात, मुलाला यापैकी कुठलेही लक्षणं दिसत नाही, तरीही तो मूल जवळपास चौथी पाचवीला गेलेली मुलंसुद्धा एक एकच शब्द फक्त हाक मारणे घरातील व्यक्तींना एवढं सोडून कुठलीही भाषा बोलत नाही आणि त्या मुलांनाही सजेशन केलं जातं की तुम्ही स्पीचथेरपी घ्या. आता स्पीचथेरपी ही जेव्हा आपण एखाद्या स्पीच थेरपिस्टकडे एखाद्या बंद रूममध्ये जाऊन घेतो तर त्याला लिमिटेशन येतात आणि त्या स्पीच थेरपीला खूप जास्त प्रमाणात खर्च आणि वेळ द्यावा लागतो. दररोज ते त्या स्पीच थेरपीला जाणं आहे, त्यांचे त्या फीज आहेत, या सर्व गोष्टी कराव्या लागतात. परंतु जर आपण आपल्या घरगुती पद्धतीने म्हणजेच नॉर्मल बाळ ज्या पद्धतीने आईकडून भाषा शिकतं त्याच पद्धतीने ह्या प्रॉब्लेम असणारी ही मुलं भाषा शिकू शकतात. फक्त आपल्याला त्याला विशेष पद्धतीने शिकवलं पाहिजे. आता विशेष पद्धतीने शिकवलं पाहिजे त्याच्यामध्ये जर ते कर्णबधीर बाळ असेल तर त्याचं ऐकण्याकडे लक्ष वेधण्यासाठी त्याला ऐक यासारखा आपण त्याला शिकवायचं की ऐकायचे कुठून म्हणून कानाला बोट ठेवून ऐक आणि त्यापुढे संभाषण करायचे. आणि इतरही मुलांचं ऑटिझम मुलं असू द्यात, इतर नॉर्मल मुलं काही प्रॉब्लेम असणारे असू द्यात, त्यांचं आपल्याकडं लक्ष केंद्रित करून आपल्याला त्याच्याशी बोलायचं आहे.
ज्यावेळेस आपण त्याचं लक्ष आहे त्यावेळेस ज्यावेळेस बोलतो तर त्यावेळेस त्याचं त्या बोलण्याकडं लक्ष म्हणजेच त्याचं ऐकण्याकडे लक्ष राहतं आणि ज्यावेळेस तो व्यवस्थित ऐकेल त्याच वेळेस तो चांगल्या प्रकारे बोलू शकतो. अशा प्रकारे आपण जर स्पीचथेरपी दिली तर ती बाळं नॉर्मल बाळांसारखं आणि कमी वेळात आणि कमी खर्चामध्ये संभाषण करू शकतात. आणि यासारखे संभाषण शिकण्यासाठीच आपण हे चॅनल काढलेलं आहे. आणि या चॅनलवरती प्रत्येक आईची जी कामाची हे चालू आहे, ज्या प्रकारचं आई काम करत आहे ते काम करताना तिने कशा प्रकारे त्या बाळाशी संभाषण केल्यावर ते बाळाची भाषा चांगल्या प्रकारे डेव्हलप होणार आहे, त्या प्रत्येक काम करतानाची जी भाषा आहे त्या भाषेवरती वेगवेगळे व्हिडिओ बनवलेले आहेत. आणि हे सर्व व्हिडिओ पाहून आपण त्याप्रमाणे जर त्या बाळाशी बोललात तर चांगल्या प्रकारे भाषा डेव्हलप होती. याची उदाहरणंही वेगवेगळे मुलं जी बोलायला लागले त्याची उदाहरणांचे व्हिडिओ आपण या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. आणि याच प्रकारचे वेगवेगळ्या कृती करताना कोणकोणते संभाषण केले पाहिजे यासारखे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.